नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार, धाराशिवचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर आणि धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील या दोघांनी संयुक्त प पत्रकार परिषद खासदार कार्यालयात घेतली आणि तुळजापूर ड्रग रॅकेट प्रकरणात सत्ताधारी पक्षच अड दबाव आणत आहे आणि त्यामुळंच या ड्रग तस्करीची पाळा खोलवर जाऊन चौकशी होत नाही, आरोपी मोकाट कसे राहतील असंच एकंदरीत पोलिसांचाही तपास चालू आहे असा आरोप केला आहे. तुळजापूर ड्रग प्रकरण चौदा फेब्रुवारीला तामलवाडी टोल नाक्यावर जे तीन आरोपी पक पकडले गेले आणि त्यांच्याकडून जवळपास एकोणसाठ ते एकोणसत्तर पुड्या एम डी ड्रगच्या पकडण्यात आल्या, त्यापासून पुढं आलं. या ड्रग ड्रगच्या सापडल्यानंतर मग ते जे तीन आरोपी पोलिसांनी पकडले होते त्यांनी जे पुढं नावं हे, हे करत गेली त्याचा पसारा एवढा वाढला की तुळजापूर तालुकातील भाजपचे अस अनेक नेते या प्रकरणात अडकल्याचं दिसून आलं. मग त्यात पंचायत समितीचे उपसभापती शरद जमदाडे असतील, नगर अध्यक्षांचे पती विनोद उर्फ पिंटू गंगणे असतील, काही काळ प्रभारी नगर अध्यक्ष राहिलेले कणे असतील, अशी अनेक नावं त्यात ही आली. बऱ्याच पक्षाची लोकं यात आहेत असं ढोल वाजविला जात होता, पण सर्वात जास्त नेते मंडळी ती स्थानिक भाजपची तुळजापूर तालुक्या तुळजापूर शहर आणि तालुक्यातील आहेत आणि ही मातब्बर अशी मंडळी आहेत. विनोद गंगणे यांच्यावर तर आता दुसरा गुन्हा पण दाखल आहे, तो म्हणजे तिथं मटका बुक्की चालवण्याचा, आणि त्या प्रकरणात ही पोलीस त्यांना अजून अटक पोलिसांनी अटक केलेली नाही. ड्रग प्रकरणातही त्यांना अटक केली नव्हती, मात्र ड्रग प्रकरणात परवा त्यांच्या पुण्याहून आणलेल्या वकिलांनी जी काही बाजू मांडली त्यामुळं जिल्हा धाराशिव येथील जिल्हा सत्र न्यायालयानं पिंटू गंगणेंना एक एक सहा जूनपर्यंत तात्पुरती अटकेला मनाई केल्याचं दिसून येत आहे. मग समजा ड्रग प्रकरणात अटक करू नका असं न्यायालय म्हणत असेल, पण मटका बुक्कीच्या ह्याच्यात अजून न्यायालयानं काही म्हटलेलं नाही. हे आज खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी ज्या गोळे म्हणून महिला ह्या रॅकेटच्या प्रमुख म्हणून सा पोलीस दाखवतात, त्यांचे त्यांचा पती हाही पोलिसांच्या हाती लागला होता, मग त्याला का सोडून देण्यात आलं? आता तो फरार आहे आणि पोलीस त्याचा का शोध घेत नाही, असाही प्रश्न उपस्थित केला. आणि मग त्यांनी आणखी एक प्रश्न विचारला की ह्याच्यात वर्ग ही जे आरोपी पक आहेत त्याच्यात वर्गवारी कशामुळे करण्यात आलेली आहे? आणि मग समजा विनोद उर्फ पिंटू गंगणे सेवन या गटातला आहे, तर मग ज्या गोळेनं एक पोलिसांना जबाब दिला आहे त्या गोळेच्या जबाबानुसार आणि आणखी एक आरोपीच्या दिलेल्या लेखी जबाबानुसार अडोतीस पुड्या विनोद गंगणेला दिल्याचं त्या जबाबात दिसून येतंय. मग पिंटू गंगणे उर्फ विनोद गंगणे हा सेवन करता कसा, तो ड्रग विक्रेता का नाही, असाही प्रश्न विचारत मग एकंदरीत जो पोलिसांनी आतापर्यंत तपास केला आहे आणि पोलिसांची जी तपासाची दिशा आहे ती चुकीची आहे असं आमचं मत आहे आणि आम्ही जे पाहतो त्याच्याहून हे दिसतंय आहे. आजही तुळजापूर शहरात ड्रग सर्रास विक्री सुरू असल्याचं पण आमदार कैलास घाडगे पाटील यांनी यावेळी पत्रकारांना सांगितलं. पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची योग्य अशी उत्तरं आमदार आणि खासदारांनी दिली. खासदारांच्या मते आपण हे प्रकरण लोकसभेत पण मांडलं आहे आणि आता परत या पावसाळी अधिवेशनात हा प्रश्न आपण मांडणार आहोत अशी त्यांनी माहिती दिली. आमदारांनी विधानसभेत हा प्रश्न मांडला होता आणि या प्रश्नावर जे उत्तर जिल्हा पोलीस पोलीस दलाकडून विधिमंडळाला पाठविण्यात आलं होतं ते त्या उत्तराची पी डी एफ फाईलच तुळजापूरच्या आमदारांच्या स्वीय सहाय्यकानं तेथील स्थानिक पत्रकारांच्या आणि इतरांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल केली होती. या याबाबत ही परत मग आमदार कैलास घाडगे पाटील यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. तेव्हा विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणी चौकशी करू चौकशी करून यात दोषी कोण जे आहेत त्यांना कडक अशी शिक्षाही करू असं आश्वासन दिलं होतं. ते अर्थसंकल्पीय अधिवेशन संपूर्ण आता तीन दोन तीन महिने झाले आहे, तरी सभागृहात दस्तूर खुद विधानसभेच्या अध्यक्षांनी जे आश्वासन दिलं तेही पाळलं जात नसेल तर मग हे ड्रग प्रकरणाच्या झाकण्यासाठी हे दोघं जसं म्हणतात तसं सत्ताधारी पक्ष आणि सत्तेतील लोकच काम करत आहेत, हे चूक आहे असं म्हणता येणार नाही. कारण यांच्याच बोलीतून आणि यांच्या करणीतून ते दिस हे प्रकरणाला बगल देण्याचं, हे प्रकरण झाकण्यासाठीचा हा प्रयत्न चालू आहे. मात यावर खाजगीत गप्पा या पत्रकार परिषदेत मारताना दोघांनी या प्रकरण हे प्रकरण कोण्यातरी एखाद्या राजकीय नेत्याचा बिघडलेला अशा मुलाला वाचवण्यासाठी हा प्रयत्न चालू आहे की काय असं आम्हाला वाटतंय. मात्र त्याही मुलाचं पुढचं भवितव्य, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होणे म्हणून आम्ही त्याची आत्ताच वाच्यता करत नाही. हे पुन्हा त्या ते तिथपर्यंत हे प्रकरण जाऊ नये, आम्हाला तिथपर्यंत ते घेऊन जाण्यास प्रवृत्त करू नये यासाठी सत्ताधाऱ्यांनी ह्या प्रकरणाचा अगदी खोलात जाऊन सर्व तपास पूर्णपणे करावा, फरार आरोपींना तातडीनं अटक करावी अशी या दोघांनी मागणी केलेली आहे. येणार नाही येणार नाही, आता आठ दहा दिवस पाऊस येणारच नाही असं बाकी तर अनेक हवामान तज्ज्ञ वर्तवित होते. मात्र सोमवार ते आजपर्यंत धाराशिव शहरात दोन वेळेस चांगला पाऊस पडला आहे आणि हा पाऊस धाराशिव जिल्ह्यातील काही भागात पण पडल्याचं वृत्त आहे. त्यामुळं मग अंदाज खरंच सगळ्याचेच बरोबर ठरत नसतात, हेही तेवढंच खरं. मात्र हा निसर्ग बद पार बदलून गेला आहे हे जे लोक म्हणतात ते सत्य आहे, हेच यावरून दिसत. आजही दुपारी बरोबर त्यानं त्याची वेळ गाठली.
आणि तर पंधरा वीस मिनटं जोरदार पावसाच्या सरी बरसल्या. त्यामुळं वातावरणात आधीच जो गारवा आहे तो अजून वाढेल हे मात्र निश्चित. त्यामुळं ज्येष्ठ नागरिकांनी, बालका बालकांची पण लोकांनी काळजी घ्यावी. नसता साथीच्या रोगांनी डोकं वर काढलं आहे, त्या रोगांचं आपल्यालाही प्रादुर्भाव होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.